Maharashtra मध्ये कालच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या, तर बिहारमध्येही विधानसभा निवडणुकांचं पहिल्या टप्प्याचं मतदान उद्या होणार आहे. त्यामुळे मुंबईतले विरोधक आक्रमक झाले तर तसे दिल्लीतलेही. शेतकऱ्यांच्या भेटीसाठी Uddhav Thackeray मराठवाड्यात गेलेत, तर तिकडे दिल्लीमध्ये राहुल गांधींची हायड्रोजन बॉम्ब पीसी झाली आहे. आजच्या चर्चेचे हेच दोन विषय असणार आहेत. ठाकरेंचा दौरा आणि गांधींच्या आरोपांचं विश्लेषण करण्यासाठी आजच्या या Zero Hour मध्ये मी Purvi Bhave तुमचं स्वागत करते. राहुल गांधींनी मतचोरीचे आरोप करणाऱ्या पत्रकार परिषदांची माळच लावली. एक एक करून छोटे मोठे फटाके त्यांनी फोडले आणि आज त्यांनी पुन्हा या माळेतला सो कॉल्ड हायड्रोजन बॉम्ब फोडला. आज तर त्यांनी संपूर्ण हरियाणा सरकारच भाजपने कसं चोरलंय असा आरोप यामध्ये केला. त्याचवेळी राज्यातही उद्धव ठाकरेंच्या चार दिवसांच्या मराठवाडा दौऱ्यामध्ये आरोपांची राळ उठली आहे. तातडीने कर्जमाफीची मागणी ठाकरेंनी केली असताना भाजपने मात्र हा दौरा म्हणजे मतपेरणी असल्याचा आरोप केलाय. आणि यावर आधारितच आजचा आमचा पहिला प्रश्न आहे. हा प्रश्न पाहण्यासाठी आपण जाऊयात आमच्या पोल सेंटरला. आजचा आमचा पहिला प्रश्न आहे, उद्धव ठाकरेंचा मराठवाडा दौरा हा केवळ मतांसाठी आहे, भाजपचा हा आरोप आपल्याला पटतो का? अजूनही प्रश्न लाईव्ह आहे, तुम्ही आपलं मत नोंदवू शकता आणि अर्थातच थोड्या वेळात आपण कौल पाहू. तर सुरुवात करूया अर्थातच Maharashtra पासून. बच्चू कडूंच्या आंदोलनानंतर सरकारनं कर्जमाफीसाठी तारीख जाहीर केली खरी, मात्र आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray पुन्हा पुन्हा एकदा त्वरित कर्जमाफीची मागणी करत शेतकऱ्यांच्या बांधावरती गेले. ते चार दिवसांच्या मॅरेथॉन दौऱ्यावरती आज मराठवाड्यामध्ये पोहोचले. सकाळी छत्रपती संभाजीनगर विमानतळावरती त्यांचं स्वागत झालं. तिथे पत्रकारांशी बोलल्यानंतर दौरा सुरू झाला. तो पैठण तालुक्यानंतर नांदर गावातून, त्यानंतर बीड जिल्ह्यातील पाली गावाला त्यांनी भेट दिली आणि ग्रामस्थांशी संवाद साधला. दुपारी धाराशिव जिल्ह्यातल्या पाथरूड शिरगाव इथं त्यांनी भेटी घेतल्या. संध्याकाळी सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यामध्ये घारी या गावामध्ये त्यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. थोड्या वेळापूर्वीच पहिल्या दिवसाचा दौरा दौरा संपवून Uddhav Thackeray धाराशिवला रवाना झाले. तिथे ते धाराशिव, बीड आणि लातूरच्या पक्ष पदाधिकाऱ्यांची बैठक घेत आहेत. आणि आपल्या या दौऱ्यामध्ये उद्धव ठाकरेंनी संपूर्ण कर्जमाफी आणि हेक्टरी पन्नास हजारांची तातडीने मदत या मागण्या सातत्याने लावून धरल्या आहेत. जवळजवळ प्रत्येक भाषणामध्ये त्यांनी या मागण्यांचा पुनरुच्चार केला. तसंच मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar कर्जमाफीच्या आश्वासनाची आठवण करून दिली, तीही खास ठाकरे शैलीमध्ये.
केंद्राचं पथक जाणार, त्याच्यानंतर अहवाल देणार आणि जिल्हा परिषदा निवडणूक होतील तेव्हा आपले दयावान पंतप्रधान हे परत तुमच्या कोपऱ्याला गुळ लावणार, मोठं पॅकेज काहीतरी जाहीर करतील. पण आत्ताचं जे केलंय, दिवाळीच्या आत आम्ही पैसे देऊ बोलले होते ना, दिवाळी होऊन गेली, आता ती काय दुसरं तुळशीचं लग्न ज्याला म्हणतो ते पण होऊन गेलं, हा पैसे मिळणार कधी? म्हणजे नुसतं पंचांग काढतायत, मुहूर्त मागून मुहूर्त काढतायत, पण मदतीच्या नावाने ठणठणाट. निवडणुकीच्या आधी माझ्याकडे व्हिडिओ आहे Devendra Fadnavis आंचा, आमचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा कोरा कोरा, अरे चोरा आता कुठे गेला, आता कुठे गेला? आणि Ajit Pawar आंचं पण आहे, तो शोधतोय मी, कर्ज माफी नाही केलं तर नाव लावणार नाही. मग आता काय लावणार?
तर असे हे आरोप करत असताना राज्यामध्ये शेतकरी संकटात असताना मुख्यमंत्री बिहारमध्ये असल्याचा टोलाही ठाकरेंनी लगावलाय. शिवाय पंतप्रधानांचं बिहारवरती अधिक प्रेम असल्याचं मुख्यमंत्री म्हणाल्याचा दावाही त्यांनी केलाय.
मी तुमच्याबरोबर फिरतोय, मुख्यमंत्री कुठे? म्हणजे Maharashtra तला शेतकरी आपत्तीमध्ये संकटात सापडलाय. अन्नदाता शेतकरी विचारतोय खाऊ काय, पण त्याला वाऱ्यावर सोडून मुख्यमंत्री बिहारमध्ये. आणि माझ्याकडे तोही व्हिडिओ आहे की मुख्यमंत्री तिथल्या प्रचारात सांगतायत की आपले पंतप्रधान पंतप्रधान तर सगळ्या राज्यावरती प्रेम आहे, लेकिन अंदर की बात मैं बताता हूं, प्रधानमंत्री जी का सबसे ज्यादा प्यार बिहार पे है. म्हणजे maharashtra काय सावत्र पोरगा आहे का तुमचा? तर maharashtra काय गुन्हेगार आहे तुमचा?
मुख्यमंत्र्यांकडे असलेलं गृह खातं आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे असलेल्या अर्थ आणि नगरविकास या खात्यांची उद्धव ठाकरेंनी नव्याने नामकरण केली आहे. त्यांनी दिलेली नावं काय आहेत, कोणती आहेत, तुम्ही स्वतःच ऐका.
आपल्या राज्याला विरोधी पक्ष नेता नाहीये का? तर म्हणे तसं संविधानात अशी तरतूद नाही, अशा अशा गोष्टी कराव्या लागतात. मग संविधानात नसलेले उपमुख्यमंत्री सुद्धा नाहीये. म्हणजेच कोण आहे? एक आहे अनर्थ मंत्री, एक नगर भकास मंत्री आणि तिसरे गृहकलह मंत्री, घराघरात भांडणं लावणारे.
पण ठाकरेंच्या या टोलेबाजीवरती मुख्यमंत्र्यांनी हल्ला चढवला. विकासावरती एक भाषण दाखवा आणि हजार रुपये मिळवा या ऑफरचाही मुख्यमंत्र्यांनी पुनरुच्चार केला.
चांगलं आहे, विरोधी पक्षाचं काम आहे. पहिल्यांदा उद्धवजी बाहेर पडले आहेत, त्यामुळे मला आनंद आहे. Uddhav Thackeray टोमणे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाहीत. मी तर यापूर्वी देखील सांगितलं की विकासावर केलेलं त्यांचं एक भाषण दाखवा पण हजार रुपये मिळवा.
अर्थातच या विषयावरती आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, पण त्याआधी आपल्या पहिल्या प्रश्नावरती समाज माध्यमांमध्ये, सोशल मीडियामध्ये काय प्रतिक्रिया उमटल्या ते पाहण्यासाठी आपण मीडिया सेंटरला जाऊया.
एक्स पोस्टवरनं गोपाळ म्हणतायत, सत्तेच्या खुर्चीत असताना मंत्रालय दूर वाटत होतं, आता सत्ता नसताना निवडणुकीच्या सावलीत मराठवाडा अचानक जवळ वाटायला लागला. एक्सवरून जब्बार शेख यांची प्रतिक्रिया आहे, उद्धव ठाकरेंचा मराठवाडा दौरा मतांसाठी आहे, तर देवेंद्र फडणवीसांचा बिहारमध्ये प्रचार सुद्धा मतांसाठीच होता. युट्यूबवरनं अमित जाधव म्हणतायत, उद्धव ठाकरेंचा मराठवाडा दौरा मतांसाठी असेल, मग राजकीय नेत्यांमध्ये ईडी आणि सीबीआय लावून माफ करा राजकीय नेत्यांमागे ईडी आणि सीबीआय लावून भाजपमध्ये प्रवेश समाजसेवेसाठी होत आहेत का? युट्यूबवरनं पुढची प्रतिक्रिया आरती यांची आहे, कोरोना काळामध्ये कोणीही बाहेर पडू शकत नव्हतं, ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर अडीच वर्ष कोरोना आणि मग सत्ता गेली, तेच तेच बोलून सत्ताधारी स्वतःची चूक झाकतायत. फेसबुकवरनं पुढची प्रतिक्रिया नितीन पाटील यांची आहे, सर्व पक्षीय नेत्यांचे दौरे मतासाठीच असतात, खोटी आश्वासनं देऊन मतं आपल्या पेटीत कशी पाडून घ्यायची याच्यासाठी जास्त असतात. फेसबुकवरनं पुरुषोत्तम कुलकर्णी म्हणतात, मुख्यमंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांना किती मदत केली हे आम्हाला माहीत आहे, त्यावेळेस मातोश्रीच्या बाहेर कधी पडले नाहीत, असं पुरुषोत्तम कुलकर्णी यांनी फेसबुकवर म्हटलंय. इंस्टाग्रामवरनं प्रितेश टकले पाटील यांची प्रतिक्रिया आपण बघतोय, मतांचा पडला दुष्काळ म्हणून साहेब मराठवाड्यात आलेत, आता पेटवून देत्यान आणि शेकत बसत्यान. इंस्टाग्रामवरनं राहुल कुंभार म्हणतायत, भाजप हा व्होट चोर, आमदार चोर, खासदार चोरांचा पक्ष आहे, त्याच्यावर काय बोलणार? आणि या विषयावरती.